श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या नागपंचमी आहे आणि नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. चला तर मग मी तुम्हाला एक उद्या एक उपाय करायचा आहे. आपल्याला वर्षातून एकदाच हा उपाय केला जातो आणि आपल्याला उद्याचा एक उपाय करायचा आहे ज्याने तुमचे आणि सर्व समस्या वगैरे ज्या आहेत त्या संपून जातील आणि त्यातून तुम्हाला थोडंफार का होईना मुक्ती वगैरे मिळेल. तर तुम्हाला माहीत असेल, जेव्हा आपण पत्रिका वगैरे बघत असतो तेव्हा आपल्या याच्यामध्ये राहू आणि केतू ह्या दोन गोष्टी सर्वात प्रबळ मानल्या जातात. जसं की आपले जे चांगले कामं आहेत ते राहूमुळे तुमच्या तुमच्या पत्रिकेमध्ये राहू आहे त्याच्यामुळे तुमचे चांगले कामं आ अडखळत आहेत. जसं की तुमच्या लग्नाचे प्रॉब्लेम असतील, तुमच्या नोकरीच्या समस्या असतील किंवा तुमच्या अशा म्हणजे वैवाहिक जीवनातल्या समस्या असोत किंवा तुमच्या घराच्या गोष्टी असो, कोणत्याही गोष्टी असो, या तुमच्या राहू किंवा केतू या दोन गोष्टींमुळे त्या गोष्टी थांबतात. तर उद्या आपल्याला हा एक योग आहे ज्या योगावर आपल्याला त्यांची एक सेवा करायची आहे. आ तर ती कशी करायची आपण बघूयात. सर्वप्रथम सकाळी उठल्याच्या नंतर आपण नागोबाची पूजा करणार आहोत. जसं की आपण वारुळाला जाणार आहोत, घरामध्ये नागदेवतेचा फोटो लावून त्याची आपण पूजा करून घेणार आहोत. तर पूजा झाल्याच्या नंतर आपल्या तुमच्या सर्वांच्या घरामध्ये तांब्याचा एक तांबा असतो बघा. तर तांब्याचा जो तांब्या आहे तर तो तांब्या तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो नागदेवतेच्या फोटोच्या समोर ठेवायचा आहे. आणि कच्चं गाईचं दूध, जे दूध आपण शिवलिंगावर अर्पण करत असतो, म्हणजे शिवलिंगावर आपण कच्च्या दाई गाईच्या दुधानेच आपण शिवाभिषेक करत असतो. तर कच्चं गा दाई गाईचं दूध घ्यायचं आहे आणि कच्चं म्हणजे आपल्याला परत एकदा गाईचं तूप घ्यायचं आहे. कोणी म्हणेल की आमच्याकडे गाय गाईचं तूप नाही आहे, म्हशीचं तूप आहे, हे आहे, तर नाही, इथे तसं जमणार नाही. तुम्हाला फक्त गाईचं तूपच घ्यायचं आहे आणि कच्चं गाईचं दूध घ्यायचं आहे. आणि ज्या चा तांब्या तुम्ही घेतलाय तर त्या तांब्यामध्ये प्रत्येकाने आपल्या नावाचा एक च एक चमचाभर एक चमचाभर दूध आणि एक चमचाभर तूप त्या तांब्यामध्ये टाकायचं आहे. जसं तुमच्या घरामध्ये जितके पण मेंबर असतील त्या मेंबरचं कोणत्याही एका व्यक्तीने टाकलं तर काही हरकत नाही, पण टाकायचं आहे. जसं की आता मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघंजणं या घरात आहोत, त्याच्यामुळे मी माझ्या नावाचं आणि माझ्या मिस्टरांच्या नावाचं दूध आणि तूप त्या तांब्यामध्ये टाकणार आहे. तर तुमच्या ना नावाचं त्या घरामध्ये जितके असतील तुमचे सासू सासरे, दीर, जावा, नणंद, लेकरं किंवा तुम्ही, तुमचे मिस्टर, त्या सर्वांच्या नावाचं दूध तुम्ही आणि तूप तुम्ही त्या तांब्यामध्ये सोडू शकता. तर त्यामध्ये तुम्हाला ते टाकायचं आहे आणि नंतर त्या तांब्यामध्ये तुम्हाला तुमचा चेहरा बघायचा आहे आणि चेहरा बघितल्याच्या नंतर तुमच्या मनामध्ये जी इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला मागायची आहे.
तर नंतर तुम्ही ती इच्छा मागितल्याच्या नंतर ते जे पाणी आहे ते पाणी दुसरीकडे कुठेही घालायचं नाही आहे. जसं की आपण बहुतांश वेळा उरलेलं देवाचं पाणी हे झाडाला किंवा तुळशीला घालत असतो, तसं आपल्याला काहीच करायचं नाही आहे. ते जे उरलेलं पाणी आहे ते आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. आणि तुमच्या जवळपास जर एखादं मंदिर असेल तर त्या मंदिरात जाऊन त्या पिंडीवर तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. आता कोणी म्हणाल की आमच्या जवळपास मंदिर नाही आहे, मग काय करायचं आहे, तर इथे ऑप्शन नाही आहे. इथे तुम्हाला ते जे पाणी बघताय तुम्ही ते पाणी मंदिरातल्या महादेवाच्या पिंडीवरच जाऊन अर्पण करायचं आहे. आणि ही या गोष्टीमुळे जे तुमच्यामधले जे राहू आणि केतू यांची जी वाईट शक्ती असते ही वाईट शक्ती निघण्यास तुम्हाला मदत होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये नकारात्मकतेकडून सकारात्मकतेच्या गोष्टी घडायला सुरुवात होतील आणि तुमचे नागपंचमी आणि तुमचं हे पूर्ण वर्ष खूप छान आणि आनंदी जाईल. तर राहू यांची जी दृष्ट शक्ती आहे ही कशामुळे वाढती? कोणाची निंदा करणे, कोणासोबत खोड काढणे, बहुतांशतः आपले टॉयलेट बाथरूम साफ नसले तरी आणि पण राहूंची वाईट शक्ती वाढते, ते आपण नंतर बघूयात. पण आजच्या दिवशी तुम्हाला हे करायचं आहे, म्हणजे उद्या नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला हे सगळं करायचं आहे. हा उपाय वर्षातून एकदाच केला जातो आणि नंतर तुम्हाला नागदेवतेला नैवेद्य वगैरे अर्पण करायचं आहे. त्यामध्ये तुम्ही वरण भात पोळी करू शकता, कानोल्या करू शकता किंवा कोणी पुरणाचा स्वयंपाक करूनही नागदेवतेला नैवेद्य अर्पण करू शकतो. त्या पद्धतीने तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. आणि ज्या महिलांना मासिक धर्म चालू आहे त्यांनी ही सेवा करायची नाही आहे, कारण आपण ते जे जल आहे ते महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करतोय नंतर, तर तुम्हाला ही सेवा करायला जमणार नाही. बाकी सर्वांना ही सेवा करायची आहे. विधवा, अवि अविधवा किंवा ज्यांची लग्न झालेली आहे, ज्यांची लग्न नाही झालेली आहे, जे मुली शाळेत जात आहे, प्रत्येकाने ही सेवा करायची आहे. सेवा खूप प्रभावी आहे, खूप चांगली आहे. तर तुम्ही सर्वांनी ही सेवा करा, सेवेचा लाभ घ्या. तशाच नागपंचमीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री स्वामी समर्थ.